नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण प्लॉट पाहण्यासाठी आलो आहे लालखा चांदखा यांचा आणि येथे जवळपास 1.5 एकर क्षेत्रावर त्यांनी कपाशीची लागवड केलेली आहे. आपल्याला इथून एक कंप्लेंट आली होती की स्प्रे घेतल्यानंतर पानांवर डार्क स्पॉट दिसत आहेत, काळे जे घेरे असतात ते दिसत आहेत आणि ते कसे आहेत ते बघण्यासाठी आपण इथे आलो होतो. आता आपल्यासमोर पाने आहेत, तुम्ही बघू शकता. क्वचित काही ठिकाणी आपल्याला या प्रकारचे स्पॉट दिसतील, समोर ते येतीलच. जसं की हा इथे बघू शकता आपण, तर हा काही एवढा सिरियस विषय नाही आहे. इथे पाहू शकता, हे का झाला असेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याच्यामागे प्रायमरी कारण असू शकते, ज्यावेळी स्प्रे घेण्यात आला त्यावेळी स्प्रे करत असताना जे वॉटर ड्रॉपलेट असतात, म्हणजे जे पाणी असते ज्याचा आपण स्प्रे करतो, औषध कालवलेलं किंवा रसायन कालवलेलं पाणी, ते जर पाणी स्पॉट थांबलं एखाद्या ठिकाणी किंवा जमा झालं तर तेव्हाही असे स्पॉट पडू शकतात. याला जास्त घाबरून जायचं कारण नाही आहे. याच्यामुळे पिकावर काही गंभीर परिणाम होत नाहीत, ते ऑटोमॅटिकच क्लिअर होऊन जातात. आता बघा, हा प्लॉट आहे, जवळपास याची लागवडीची तारीख, अंतर तर आपण सांगू शकतो की 4 बाय 150 याचा कदाचित अंतर असेल. लागवडीची तारीख काय आहे, किती खताचे डोस झाले, यासारखे प्रश्न आपण आणि व्हेरायटीज कोणत्या आहेत यासारखे प्रश्नांची उत्तरे जे शेतकरी आहेत ते देऊ शकतात, जे या प्लॉटचं व्यवस्थापन करत आहेत. तुम्ही बघू शकता सदर प्लॉट सध्या चांगल्या परिस्थितीमध्ये आहे आणि वाढ थांबवण्यासाठी जे संप्रेरके शेतकरी वापरत असतात, लिहोसिन, चमत्कार, डोंगल, टाबोली, त्यासारख्या कोणत्याच संप्रेरकाची इथे गरज नाही आहे. जशी नॅचरल ग्रोथ होत आहे ती ग्रोथ महत्त्वाची असते आणि खताचा अतिरिक्त जर तुम्ही वापर केला, बॅलन्स खताचे डोस जर नाही दिले तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या पिकाची अवाढव्य वाढ होते आणि अवाढव्य वाढ झाल्यामुळे सनलाईट म्हणजेच ऊन आणि वारा म्हणजेच एअर यांचं प्लॉटमध्ये जे सर्क्युलेशन झालं पाहिजे ते व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला फक्त जो टॉपचा पोर्शन असते त्या पोर्शनवरच माल लागलेला दिसते. बघा, इथे आपल्याला स्पॉट पाहायला मिळू शकतात हे, परंतु हे क्वचित आहेत, एक किंवा दोन पाने आहेत 10, 12, 15 झाड झाल्यानंतर. तर अशा प्रकारे जर तुमच्यासोबत झाला असेल तर घाबरायचं कारण नाही की त्याच्यासाठी स्पेसिफिक एक नवीन किंवा वेगळा स्प्रे घेण्याचा कारण नाही आहे. ठीक आहे, सध्या या प्लॉटमध्ये एक जे आपण वाही म्हणतो हे घेण्याची गरज आहे. त्याच्यानंतर खताचं काय कंडिशन आहे, म्हणजे किती डोसेस झाले, कोणते डोसेस झाले, कोणतं अन्नद्रव्य द्यायचं राहिलं आहे, ते कॅल्क्युलेट केल्यानंतर शेतकऱ्याने ते फॉलोअप घेणं गरजेचं आहे. तर तुमच्या शेतामध्ये यावर्षी कापूस असेल तर तुमच्या कापसाची परिस्थिती कशी आहे, कोणत्या व्हेरायटीची तुम्ही लागवड केली आहे, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ kapusutpadak Shetkari या यूट्यूब चॅनलवर येत असतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेतच मिळून जाईल. धन्यवाद.